माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांच्यासह इतरांवर मकोका लावावा अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे.
प्रमोद गायकवाड यांचं कुटुंबीय आणि साथीदारांकडून सिद्धार्थ सोसायटीत राहणाऱ्या अनेकांच्या जीविताला धोका आहे. सोलापूर पोलीस प्रशासनानं या प्रकरणी विशेष चौकशी समिती नेमून कठोर कारवाई करावी, गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर मकोका अन्वये कारवाई व्हावी अशी मागणी सदर बाजार भागातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील नागरिकांनी पत्रकार परिषदेत केली. पूर्व वैमनस्यातून सागर शिरसेवर प्राणघातक हल्ला केला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी आलेल्या वैभव वाघेवर पूर्व वैमनस्यातून प्रमोद गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला केला. यात वैभव वाघे यांचा मृत्यू झाला, तर सागर शिरसे गंभीर स्वरूपात जखमी झाले आहेत. या दोघांच्या कुटुंबियांना प्रमोद गायकवाड आणि यांचे नातेवाईक धमकावत आहेत, आपल्या अधिकाराचा गैरवापर करतायत असा आरोप रहिवाशांनी केला आहे. दरम्यान वाघे यांच्या खून प्रकरणातील आणखीन एक आरोपी अजित गायकवाड हा महिना झाला तरी फरार आहे. त्याला त्वरित अटक करण्यात यावी, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, सरकारी वकील म्हणून संतोष नावकर यांची नियुक्ती व्हावी, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, तसंच पोलीस प्रशासनानं तातडीनं त्यांच्यावर कारवाई करावी अशा मागण्या रहिवाशांनी केल्या आहेत.
त्या घटनेत प्रमोद गायकवाड आणि त्याची गुंड टोळी यांनी इतकी बेदम मारहाण केली. त्याच्यानंतर वैभव वाघे याचा सहा जानेवारी रोजी मृत्यू झाला. त्या मृत्यूस कारणीभूत असलेला प्रमोद गायकवाड जो कारणीभूत होता तो अटक आहे आणि त्याची टोळी अटक आहे, परंतु एक अजित गायकवाड हा आरोपी अजून सुद्धा फरार आहे. आता एक महिना उलटून गेला असला तरी अजून तो पोलिसांच्या स्वाधीन झालेला नाही आहे. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा?
राजकीय व्यक्ती असल्यामुळे ना सोसायटीत बरेच दिवस बऱ्याच वर्षापासून त्याची एक दहशत होती की त्याच्यासमोर कोण जायचं नाही, काय त्यांनी म्हणेल ते करायचं, सगळे सण उत्सव सगळे त्याच्या म्हणजे. आणि जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या कमिटीवर त्याचा पोरगा चेअरमन म्हणून आहे. त्यांनी खरेदी ख घराची खरेदी विक्री असू दे किंवा कोणाचे कार्यक्रम वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत सोसायटीत घडणाऱ्या त्या त्याला विचारल्याशिवाय करायचं नाही. असं भरपूर अन्याय प्रमोद गायकवाड करत असताना.
त्यांनी बाहेर आला तर आमच्या जीवाला जास्त रिस्क धोका आहे. त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त आणि मोठ्यात मोठी शिक्षा व्हावी ही माझी इच्छा आहे.
यावेळी माधुरी वाघे, सूरज जगधने, अतुल कांबळे, रुपाली जाधव, राहुल शिवशरण आदी उपस्थित होते.